मित्रांनो, माघी गणेश जयंती घरात सर्व चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर घरातल्या महिलांनी ही दोन कामे नक्की करावीत. मग ती महिला विवाहित असेल किंवा ती अविवाहित असेल, ती सासरी असेल किंवा माहेरी असेल, तिने हे दोन कामं केलीत तर तिच्या माहेरचं सुद्धा चांगलं होईल आणि तिच्या सासरचं सुद्धा चांगलं होईल. आणि ती अविवाहित असेल तर तिचंही चांगलं होईल आणि तिच्या आईवडिलांचं सुद्धा चांगलं होईल. म्हणजे प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी ही त्या घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक कार्य, प्रत्येक काम, प्रत्येक उपाय त्या घराला पुढे घेऊन जाणारे असते आणि मग त्या घराला लाभ होतोच होतो, कारण देवता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होतो. म्हणून मित्रांनो, उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे. माघी गणेश जयंती बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार. या दिवशी महाराष्ट्रात विशेष भक्तिभावाने गणरायाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला अशी मान्यता आहे. आणि आपण भाद्रपद महिन्यात जो गणेश उत्सव साजरा करतो तो तर असतोच महत्वाचा, पण त्यासोबत उद्याचा दिवस सुद्धा महत्वाचा असतो, कारण माघी गणेश जयंती हीच गणपतीची खरी जन्मतिथी मानली जाते. मित्रांनो, श्री गणेश प्रथम पूज्य देवता आहे, विघ्नहर्ता आहेत, अडचणी दूर करणारे आहेत, बुद्धी विद्या ऐश्वर्य देणारे आहेत, आपले संकट दूर करणारे आहेत. कर्ज असेल, आजार असेल, मानसिक ताण असेल ते सुद्धा कमी होतो, कामात यश मिळते, घरात सुख शांती नांदत असते. म्हणून मित्रांनो, आपण प्रत्येकाने या दिवशी गणपती बाप्पाची आराधना, गणपती बाप्पाची उपासना, उपवास जमत असेल तर उपवास करावा, पूजापाठ सगळं काही करावं जे जे आपल्याला करता येणं शक्य असेल. आता या दिवशी तुम्ही काही गोष्टी करायच्या आहेत. आता उद्या माघी गणेश जयंती आहे, चतुर्थी आहे, त्यामुळे चंद्रदर्शन तुम्ही करायचं नाहीये, चंद्रदर्शन तुम्हाला टाळायचं आहे. आणि उपवास जमत असेल तर उपवास करावा, कारण याने फलप्राप्ती नक्की होते. मित्रांनो, चतुर्थी पुण्यदायी मानली जाते, म्हणून चतुर्थीचा दिवस चुकवू नये. नवस मनोकामना तुम्ही गणपती बाप्पा समोर बोलू शकतात. आता आपण जाणून घेणार आहोत महिलांनी करायचे ते दोन कामं कोणती. तर महिलांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून देवघरासमोर बसून गणपती बाप्पाचा फोटो असेल, मूर्ती असेल तर गणपती बाप्पाचे पूजन करायचे आहे. दुर्वा, फुलं, हळद कुंकू अर्पण करायचे आहे गणपती बाप्पाला. मनोभावे गणपती बाप्पाचे पूजन करायचे आहे. आणि गणपती बाप्पासमोर सकाळीच गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचा आहे. सकाळीच गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचा आहे. आणि त्यानंतर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस करायचा आहे. हे झालं पहिलं काम जे तुम्हाला सकाळी करायचं आहे. आता संध्याकाळी तुम्ही काय करू शकता, तर संध्याकाळी गणपती बाप्पाला गणपतीच्या आवडीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तो नैवेद्य काय, तर मोदकांचा नैवेद्य. मग ते तळणीचे असतील मोदक किंवा उकडीचे मोदक असतील, तुम्हाला जे जमतील, जे करू शकतात, जे तुम्ही आवडीने करतात ते करायचे आहे. एकवीस या संख्येत करायचे आहे आणि संध्याकाळी गणपती बाप्पाला दाखवायचे आहे. त्यानंतर तुमच्या मनात जी ही इच्छा असेल घराच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, घरात सर्व लोक सुखी राहावे, समृद्ध राहावे, त्यांचे आरोग्य चांगलं राहावं अशी प्रार्थना गणपती बाप्पाला करायची आहे. हे कामं सकाळपासून संध्याकाळपर्यंत गणपती अथर्व शीर्ष, गणपती बाप्पाचा मंत्र जप, नैवेद्य हे दाखवलं तर गणपती बाप्पा त्या महिलेवर प्रसन्न होतात आणि तिच्या सगळ्या इच्छा, तिच्या मनात जे आहे ते पूर्ण करतात. म्हणून हा दिवस चुकवू नका. महिलांनी खास करून हे कामं नक्की करायचे आहेत. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.